घेतल्या ऑडिट करा तुमची संस्था आहे चौकशा करा तुमचं सत्ता आहे तुम्ही सगळं समोर आणा उलट जर खोलात गेलो ना मी यांना पळता बोईथोड होईल जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही यांना मी जर मी खोलात गेलो तर पण माझं म्हणणं आहे की मी व्यक्तीद्वेषी राजकारण करणार नाही जे त्यांनी केलं मी मुद्द्यावर बोलेल मी शेतकऱ्यांच्या ठेवीदारांच्या दूध उत्पादकांच्या त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या त्या ठिकाणी सचिवांच्या मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने मी उभं राहणार आहे मी व्यक्ती द्वेषी काम करणार नाही चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करेन त्यामुळे या सगळ्यांना इशारा आहे आता आजपासून बोलताना तोल सांभाळून बोला बेबान बोलू नका लोकांना दिशाभूल करण्याचा तुम्ही प्रयत्न किती केले तरी लोक हुशार झाले त्यांना कळतंय काय बोंब पाडली आपण दहा दहा वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला तिथे झोपा काढतायत का तुम्ही हा ते दादा भुसे पोखरामध्ये त्यांचा तालुका टाकून घेता याची दाढ उठली नाही तिथे एखादा माणूस जरा तोंड दाखवलं असता जिल्ह्यामध्ये की मी कॅबिनेटचा मंत्री आहे माझ्या जिल्ह्यातलं एक गाव त्या ठिकाणी पोकरा योजनेत घेतलं गेलं नाही लाज वाटत नाही आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यांपुढे जात आहे तुम्ही कोणत्या टोनं मत मागताय तुम्ही हा पोखामध्ये गाव नाही इकडे ट्रॅक्टरचा अनुदान नाही ठिबकचा अनुदान नाही आणि मग काय तुम्ही करताय शेतकऱ्यांसाठी म्हणजे हे सगळे पोकळवाचे शेतकरी खरा माझा प्रामाणिक आहे तो पेटलाय त्याला कळतंय माझं कोण आणि माझा दुश्मन कोण आहे त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे त्यामुळे आपण पण शांतता ठेवा आणि मला आपल्याला पण विनंती आहे की मला पण त्या माळेचं म्हणी करू नका ती पण तुम्ही सकारात्मक राजकारण आपण करू या सगळ्या भूमिकेमध्ये बिईंग ॲज अ बँकेचं आम्ही बँक चेअरमन बसवला सांगणारे कोण आहे गिरीश महाजन माझी सत्ता बँकेत आहे सांगणारे कोण आहे गिरीश महाजन तर गिरीश महाजन साहेब जसं आपण श्रेय घेतो मी फोडले मी निवडून नाही आणले मी फोडले सांगतात ना आनंद आहे पण जसा क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण राजकारणात घ्यावी लागते नक्कीच घेतलं ला पाहिजे जो करतो जो मेहनत घेतो ज्यांनी फोडले ज्यांनी कसे तोडले त्यातल्याने माहिती त्या जायचं नाही आपल्याला कसे फोडले तोडले पण जे क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण घेतली पाहिजे एका बाजूला ऑथॉरिटी आहे पण रिस्पॉन्सिबिलिटी नाही एका बाजूला क्रेडिट आहे पण त्याला समोर जाण्याच्यासाठीची जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे म्हणजे संस्था बंद पडतात म्हणजे मी अजून पुढे जात नाही काही इतर संस्थेच्या ठिकाणी जाईल मी टप्प्याटप्प्याने पण आज हा मुद्दा तुम्ही जो बोलला तो महत्वाचा आहे की निश्चित याला जबाबदार वर माय जो म्हणतो आपण लिडर मी केडरला दोष नाही देत मी लिडरला दोष देतो की लिडरची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने जिल्हा बँकेला आपण सत्ता बसवली तर शेतकऱ्यांना पण आपण उत्तरदायित्व आहे ज्या पद्धतीने मी सांगतो की आम्ही चेअरमन आणि आम्ही सगळं मॅनेजमेंट घेऊन हे करतो तर त्या लिडरची जबाबदारी आहे की ते, ते केडरकडनं काम नीट होतं आहे का नाही याची खात्री करणे शेतकऱ्यांची पिवणूक तर होत नाही आहे सचिवांच्या रोजगारीवरती कुराडता आणली जात नाही आहे शेतकऱ्यांचं पर अनुदान दिलं जात नाही याला कोण जबाबदार आहे पीक विम्याच्या शेतकऱ्यांचं प्रीमियम इकडे सचिव सांगतोय म्हणजे सचिव राज्य चालवत आहे का इथे लोकप्रिय राज्य चालवत आहेत मग इकडे प्रीमियम लाटला जातोय शेतकऱ्याच्या टाळवरचं लोणी खाल्लं जात आहे शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त आहे त्यावर दूर केलं जातं आहे आणि या सगळ्या बाबी संदर्भात त्यांनी आता वेळ जागे होऊन पावलं टाकावे आम्हाला तीच अपेक्षा आहे की आपण याला न्याय द्यावा काम करावं आणि त्यांना सहज शक्य आहे त्यांचं तेवढं वजन आहे त्यामुळे त्यांनी गांभीर्याने घ्यावं ही सूचना आहे शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येतात